कन्नड तालुक्यातील चिंचोली लिंबाजी येथून जवळ असलेला नेऊर मध्यम प्रकल्प ओव्हरफ्लो झाला असून धरणाच्या सांडव्यातून पाण्याचा विसर्ग होत आहे. नदीकाठच्या शेतकऱ्यांनी काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आलंय.
आज सकाळी 7:30 वाजता अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्था प्रदेशाध्यक्ष चेअरमन तुकाराम संभाजी वानखेडे यांच्या हस्ते प्रकल्पाच्या मध्यभागी बोटीवर जाऊन जलपूजन करण्यात आले. या जलपूजनाच्या वेळी वानखेडे यांनी सांगितले की प्रकल्पात विविध प्रकारच्या मासोळी सोडण्यात शासकीय पद्धतीने या प्रकल्पात मासोळी बीज सोडण्यात आल्याचं त्यांनी सांगितलंय. या जलपूजनासाठी त्यांचे सहकारी मच्छीमार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. चिंचोली लिंबाजी येथील अजय बावस्कर, सचिन वानखेडे, पांडू थोटी, सौरभ राजू वानखेडे, पंचक्रोशीतील नागरिक यावेळी उपस्थित होते. नेवपूर मध्यम प्रकल्प दरवर्षी भरला जातो, मात्र यावर्षी प्रकल्प 100% भरल्यामुळे चिंचोली लिंबाजी पंचक्रोशीतील सर्व शेतकरी आनंद व्यक्त करत आहे. या पाण्यामुळे परिसरातील सर्व क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे असं देखील आता शेतकऱ्यांतून बोलल्या जात आहे. Sachin Gurav, MCN news, Chincholi Limbaji, Kannad.